खाली बसून घ्या मस्त.
हा, दोन तीन आणायचे होते ना.
हे दीक्षाभूमी बचाव कृती समिती अंतर्गत चुकीच्या मार्गानं वाहनतळ बनवणारा आहे, त्याच्या विरोधात आमरण उपोषणाला बसले होते. सरकारने बाजू ऐकून काम थांबवलेलं आहे,
अरुण मेजर, अरुण मेजर.
त्यामुळं ते आंदोलन आमचं संपलेलं आहे. परंतु कॉटन मिलची जी साडेतीन एकरची जागा आहे ती आम्ही सेंट्रलला मागत आहोत. त्यासाठी ह्या नागपूरचे कॅबिनेट मिनिस्टर नितीनजी गडकरी असतील, डेप्युटी सी एम फडणवीस असतील किंवा ह्या महाराष्ट्राचे सी एम एकनाथराव शिंदे असतील, यांच्याकडे पाठपुरावा करून संविधानिक मार्गानं येणाऱ्या काळात त्या जागेसाठी आंदोलन हे सुरू राहील. आम्ही पोलिसांनाही विनंती करतो की भीम आर्मी ही नेहमी संविधानिक मार्गानं आम-, आपलं आंदोलन करत असते. कुठेही तोडफोड किंवा तोडीफोडीला आमचं समर्थन नसतं. आणि दीक्षाभूमी तर हा वेगळा विषय आहे, कारण दीक्षाभूमी ही भारतातच नव्हे तर जगाची आस्था असणारी भूमी आहे. जिथं बाबासाहेबांचे पाय लागलेले आहेत त्या भूमीला कुठेही धक्का लागू नये, त्या चबुतऱ्याला कुठं धक्का लागू नये, त्याला कुठं तडा जाऊ नये, ही भूमिका भीम आर्मीची होती. म्हणून आम्ही एकोणतीस तारखेला आमचे प्रशांत बनसोड असतील, गणेश चाचेरकर असतील, आमचे जासूदकर असतील, आमचे नेहाताई असतील, सगळ्या भगिनींनी दीक्षाभूमी समितीला कळवलं होतं किंवा एक तारखेला जे होणारं आंदोलन आहे ते मोठं आहे आणि त्याच्या आधी तुम्ही तो निर्णय घ्यावा. परंतु तसं काही घडलं नाही. जे काही परवाचं जे हिंसक आंदोलन झालं त्याला जबाबदार दीक्षाभूमी समिती आहे असं मी गृहीत धरतो. आणि पोलिसांनी त्यांची विचारपूस करावी की तुम्हाला माहिती असताना, तुम्हाला कळवलं असताना तुम्ही त्याच्यावरती कुठलाही निर्णय घेतला नाही.
शेवटी त्याला गालबोट लागलं आणि सरकारला तो काम थांबवावं लागलं. परंतु भीम आर्मीने त्याच्या पलीकडे जाऊन निर्णय घेतला की कुठल्याही पद्धतीचं हिंसक आंदोलन करायचं नाही. म्हणून आम्ही दीक्षाभूमीपासून लांब संविधान चौकात आमरण उपोषणाचा निर्णय प्रशांत बनसोड असतील, गणेश चाचरकर असतील, जासूदकर असतील, आमच्या नेहाताई असतील, यांनी तो निर्णय घेतला. आणि भीम आर्मी, आझाद समाज पार्टी, भाई चंद्रशेखर आझाद, भाई वीरेंद्र सिंग यांच्या नेतृत्वाखाली आम्ही असा निर्णय घेतला की आपण तिकडे न जाता आपण इथं संविधानिक मार्गानं आंदोलन करूया. आणि ते आंदोलन आम्ही आज पूर्ण केलं, त्याला यश आलं. प्रशांतजी बनसोड, तुमचं उपोषण खऱ्या अर्थानं यशस्वी झालंय आणि असंच आंदोलन बाबासाहेबांनी दिलेलं आहे आपल्याला. याच मार्गाने आपण पुढील आंदोलन मी सुरू ठेवू. येणाऱ्या काळात नितीन गडकरी यांना आम्ही पत्र देणार आहोत, ते मागतील तेवढा टाइम आम्ही त्यांना देणार आहोत. पण त्याच्यानंतर जर ते झालं नाही तर संविधानिक मार्गानं तोंडावर पट्टी लावून त्यांच्या घरासमोर निदर्शने आंदोलन आम्ही करणार आहोत. पण कुठल्याही घोषणा किंवा चुकीच्या घोषणा देणार नाही याची दक्षता देखील भीम आर्मी किंवा आमचे कार्यकर्ते घेतील. परंतु ते घेतल्याशिवाय बी थंड बसणार नाही. आज हे मी सांगतो की जागा जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत भीम आर्मीचं हे आंदोलन, आझाद समाज पार्टीचं आंदोलन हे चालू राहील. ते प्रशांत बनसोड असेल, गणेश चाचरकर, नेहाताई जासूदकर आणि असंख्य कार्यकर्ते आहेत, त्यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन चालू असणार आहे. आजचं आंदोलन जे पोलिसांच्या बी आमचे मदने साहेब असतील, चोरमले साहेब असतील, सी पी साहेबांच्याही कानावर त्यांनी टाकलेला हा विषय. त्यांनी D C D C M साहेबांना कळवलं ना, कळवलं डी सी एम साहेबांना देखील कळवलेलं आहे. आणि महाराष्ट्राकडनं सगळे पेपर्स तिकडे गेलेले आहेत. म्हणजे मला वाटतं येणाऱ्या काळात त्याचाही निर्णय होईल, परंतु होऊ न होऊ भीम आर्मी भीम आर्मीच्या पद्धतीनं काम करणार आहे. ते निर्णय येईपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, एवढंच बोलतो. आणि आजचं हे उपोषण सी पी साहेब असतील, जॉईंट सी पी असतील, आमचे डी सी पी साहेब असतील, आमचे पी आय साहेब असतील, यांच्या सगळ्याच्या शब्दांना मान देऊन आमच्या ज्या काही मागण्या त्यांना सांगितलं त्याच्यावर त्यांनी काम केलं. त्या सगळ्या आमच्या पॉझिटिव्ह गोष्टी बघून आजचं उपोषण आम्ही स्थगित करत आहोत. येणाऱ्या काळात आम्ही संविधानिक मार्गाने.